पालघर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. पालघर जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघासाठी ही निवडणूक आहे. पालघर, बोईसर, डहाणू, विक्रमगड, नालासोपारा आणि वसई असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये बावीस लाख ब्याण्णव हजार इतके मतदार आहेत. एकूण दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी बारा हजार पाचशे अधिकारी कर्मचारी, चार हजार पोलीस कर्मचारी, दोन हजार होमगार्ड तसेच आठ एस आर पी एफच्या तुकड्या तैनात आहेत. उद्याच्या मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून प्रत्येक विधानसभा निहाय ई व्ही एम मशीनचे वाटप करण्यात आले आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही लढत महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे.
एकशे तीस पालघर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक निर्णय अधिकारी याची जबाबदारी माझ्याकडे सोपवण्यात आलेली आहे आणि आपण पाहता या ठिकाणी आज अ, मतदानाच्या साठी पूर्वतयारीचा भाग म्हणून उद्या जे मतदान होणार आहे त्याची पूर्वतयारीचा भाग म्हणून माझे कर्मचारी, जे प्रेसायडिंग ऑफिसर आणि कर्मचारी अ, पोलिंगच्या याच्यासाठी आज जात आहेत आणि अ, मला वाटतं का पूर्णतः आमची योग्य ती तयारी झालेली आहे आणि शांततेने मतदान होईल, निष्पक्ष मतदान होईल याची मला खात्री वाटते.
सर, एकूण किती मतदान केंद्र आहेत?
तीनशे चोवीस मतदान केंद्र पालघर एकशे तीस मध्ये आहेत आणि त्यासाठी जवळजवळ बावीसशे कर्मचारी आमचे पोलिसांसमक्ष पोलिसांसहित अ, नियुक्त करण्यात आलेले आहेत.